श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी राधिका, एक छोटी स्वामी सेवेकरी. आपल्या परिवारात जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडावे हीच प्रार्थना. आता बघा, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक असाध्य आजार, सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम यावरती आमचे तळे सर मार्गदर्शन करतील. तुमच्या ज्या काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. बघा, बऱ्याचदा आपल्या बिझनेस चालत नाही तर आपल्याला टेन्शन येते. बरेच उपाय करतो आपण, काही फरक पडत नाही. त्यासाठी तुमचा व्यापार चालत नसे नसेल किंवा व्यापार सुरू करायचा असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्यापारामध्ये बरकती होण्यासाठी सोपा असा उपाय करा, नक्कीच तुमचा व्यापार भरभरून चालेल. आता व्यापार वृद्धीसाठी तोडगा, खास असा उपाय बघा. सोमवारी अशोकाच्या झाडाची अकरा पाने, मंगळवारी वडाच्या झाडाची अकरा पाने व रविवारी पिंपळाच्या झाडाची अकरा पाने घ्यावी. ही पाने स्वच्छ पुसून त्यावर त्या प्रत्येक पानावर केशरच्या गंधाने बेलाच्या झाडाच्या काडीने रीम हे बीज अक्षर लिहावे व रीम या बीजमंत्राचा एक लक्ष जप करून ही पाने जलप्रवाहात सोडून घ्यावीत, ज्या योगे व्यापारात बरकत होऊन आर्थिक उन्नतीचे मार्ग प्रशस्त होतात. सोप्पा असा उपाय नक्की करून बघा, अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.